आहे का?
सुरू होणारी कुस्ती महाराष्ट्र केसरी पैलवान Bala Rafik Shaikh विरुद्ध पैलवान Bharat Madane अशी एक तुल्यबळ लढत सुरू होत आहे.
वा, धन्यवाद सगळे मान्यवर. आदरणीय जीवन शेठ नवले, सागर शेठ महादेवराव पवार, महादेवराव लक्ष्मण पवार, नामदेवराव पवार. ऐका, थांबा.
बरं बरं हां.
नामदेवराव नवले.
NIS कुस्ती कोच संदीप पठारे, सह्याद्री क्रीडा संकुलाचे कुस्ती वस्ताद आणि उत्कृष्ट.
हां, काय झालं आम्हाला काय काय माहिती आता. नाही नाही. हम्म, हम्म. संकेत हजारे. हां, बोला की. हां हां हां. हां, निघालोय आम्ही काय इथून. हां. नाही नाही, आवरले. अहो खरंच तर आवरले. किती 2 मिनिट राहिले फक्त. पैसे घ्यायचे, थांबा की. हां. नाही नाही. बरं बरं हां.
दोन्ही पैलवान चांगले आहेत, कुठलाही वाद होऊ नये म्हणून सूचना, बरोबर आहे ना? आज 1 लाख इनाम आहे आणि त्या दोघांनाही.
ना किती
वा, दशरथाबा पवार, उपमहाराष्ट्र केसरी गुलशेद अली यांचं स्वागत आहे. चला, अन्वी पवार, ताथवडे गावची वाघीण. आता ती 30 वर्ष ताथवडे, पण माझ्याच गावची पण आहे ती, बरोबर आहे का नाही? चला, अन्वी पवार आणि रुपाली वाघ तिकडे आल्यानंतर मी तिचा सत्कार करत असतो, पण ते ताथवड्याचा अभिमान आहे त्यांना. चला, नाही तो प्रसाद सस्ते. प्रसाद जायचंय का बाळा? आले बघा, ज्याला जायचंय ते पटकन येतात पोरं. तबा हा Bala Rafik Shaikh जालन्याला महाराष्ट्र केसरी झाला. महाराष्ट्र केसरी अभिजित कटके बरोबर फायनलला कुस्ती आली. दोन्ही आमच्या अंगावर खुर्च्याचे 2 तुकडे झाले होते फायनलला जालन्याला. वाघशाची लढत अखंड महाराष्ट्रानं पाहिली 2018 साली. आणि पैलवान सचिन बाबुराव पवार चालू कुस्तीला 1000. वा, 1,01,000.
हॅलो, गाडी वळून ठेव
जीवन शेख नवले उद्योजक आणि सागर शेख महादेवराव पवार 1,01,000 इनाम आहे.
गाडी वळून ठेवून इथं जवळ आणा अलीकडे थोडी.
मंडळी, स्तब्धता मैदानाला पसरली, शांतता मैदानाला पसरली. अजित पवार, शरद पवार, अजित पवार शरद पवार इथले सुपुत्र आहे. ओ बाबा बाबा चालतो, हे कुस्ती सापडला बरोबर. काय चालतो साहेब, चालतो, मारला पहा बाला रफिकना. हो, हे कुस्ती वादग्रस्त होते म्हणून आम्ही.